या निमित्ताने परमपूज्य परमश्रद्धेय प्रातस्मरणीय स्वानंद सुखनिवासी गुरुनाम गुरु सद्गुरु जोग महाराज यांच्या अनुकंपेने त्याच परंपरेतील वारकरी शिक्षण संस्थेतील थोर संत परमपूज्य परमश्रद्धेय प्रातस्मरणीय वैकुंठवासी वासुदेव महाराज अडगावकर विदर्भ यांच्या कृपेने वारकरी शिक्षण संस्थेतील आणि संपूर्ण महाराष्ट्राचं श्रद्धेचं स्थान प्रातस्मरणीय शांतिब्रह्म गुरुदेव कुरेकर बाबा यांच्या आशीर्वादाने हरिभक्ती परायण परमपूज्य श्रद्धेय संस्कार महर्षी आदरणीय विठ्ठल महाराज कोरडेजी यांच्या मार्गदर्शनाने संपन्न होत असलेला हा महोत्सव, या महोत्सवातील आजच्या तिसऱ्या दिवसाच्या चिंतन सेवेचा सुयोग सप्ताह संयोजक समितीच्या द्वारा हडपसरमधील भेकराई नगरमधील या परिसरातले आलेले सर्व वैष्णव या सर्वांच्या प्रेमातून सप्ताह संयोजक समितीच्या माध्यमातून आणि या समितीचा आणि ज्यांचा अत्यंत जिव्हाळ्याचा संबंध आहे असे हरिभक्तीपरायण मृदंगाचार्य आदरणीय लक्ष्मण महाराज जगताप यांच्या आदेशातून आजच्या या सेवेचं सौभाग्य मला प्राप्त झालेलं आहे. संकल्पित वेळेमध्ये आपण अभंगाचं चिंतन करण्याचा प्रयत्न करू. विठ्ठल.